तुम्ही कशासाठी आले?
आंबेगाव तालुका, जिल्हा पुणे. हे फार मोठं गाव होतं आंबेगाव, म्हणजे एक तालुका होता. मग त्या तालुक्यामध्ये आम्ही कातकरी समाज खूपच 2-3 कुटुंब ग्रामपंचायतीला लागले. आंबेगाव या ग्रामपंचायतीला लागलेली होती. त्याच्यामुळे जसं डिंबा धरण झालं तसं माग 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 कळलं. म्हणजे ते 2-3 कुटुंब आता त्याचं उत्पन्न खूप खूप झाले. तसे म्हणजे 40-50 कुटुंब झालेत आमचे तिथं आंबेगाव मध्ये. ते गाव असं गेलं बाबा याच्या धरणात गेलं, धरणात गेलं म्हणून आमचं गाव कुठंच लागले गेलं नाही. आता आमचं गाव कुठंतरी ग्रामपंचायतीला जोडल्या जात नाही. आहेत 26 घरकुल. बरं, आम्हाला पाणी नाही, लाईट नाही, पिण्याच्या पाण्याचं तर काही नाही, हे हातलंच पाणी पितो आम्ही. हे एवढं हे मग आम्हाला जर पुढं जोडण्यात येत नाही तर आम्ही काय करायचं? त्याच्यासाठी आम्ही इथपर्यंत आलोय. मग त्याच्यामुळे आम्हाला असा प्रश्न झाला की आम्हाला जर एखादी बाई बाळातीन डिलिव्हरी झाली की त्या त्या मुलाची कुठं नोंद होत नाही. बरं, आम्हाला ग्रामपंचायत नसल्यामुळे आमची कुठंच कसलीच नोंद नाही. तर ही आमची जी घरकुलं 26 आहेत ही ग्रामपंचायती बोरघर इथं द्यावी, हीच आमची एक नम्र विनंती आहे. तुमची नोंद बाबा बोरघरला इथं ग्रामपंचायती झाली पाहिजे. ती नोंद झाली नाही म्हणून आम्ही इथं उपोषणाला आलोय. ह्या आंदोलन हे ते जोडावी. त्याच्यात आमच्या पिण्याची पाण्याची तारांबळ आहे. आमची जन्मतारीख कुठं मिळत नाही, कुठं दाखले मिळत नाही, कुठं मेलं माणूस तर त्याची नोंद होत नाही. तर याच्यासाठी आम्हाला कुठंतरी एक नोंद आमची करावी आणि जोडून घ्यावं एवढंच.
याच्या आधी तुम्ही कधी हे केलं नाही का?
याच्या आधी मग 2-3 वेळाच केलं, पण कोणीच सरकारनं आमच्याकडे लक्ष दिलं नाही. मग मेळावे झाले, उपोषण झाले, तरी काय कोणी त्याच जबाबदार कोणीच घेतली नाही. मग कवर कवर आमचा हा मागासवर्गीचा मामा असाच माग फटकायचा मग.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.